श्रावण समाप्ती निमित्त सुलेर जवळगेचे ग्रामदैवत कल्मेश्वर यांची पालखी मिरवणूक मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं श्रावण मासानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान श्रावण समाप्तीनिमित्त मंगळवारी ग्रामदैवत श्री कलमेश्वर यांच्या पालखी मिरवणूक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून श्रावण मासात दररोज कलमेश्वर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांच्या आयोजनाची परंपरा सुरू आहे. मंगळवारी श्रावण समाप्तीनिमित्त अत्यंत मंगलमय आणि भक्तिमय अशा वातावरणात श्री कलमेश्वर यांची पालखी मिरवणूक सुलेरजवळगे परिसरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत पुरवंत हरिभजन मंडळ आणि ढोलकी वादन संघानं उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. मिरवणूक मार्गात पालखीचं घरोघरी पूजन आणि स्वागत करण्यात येऊन मनोभावे दर्शन घेण्यात आलं. दरम्यान पहाटे मंदिरात महाआरती करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. वेदमूर्ती चंदय्या स्वामी यांनी पौरोहित्य केलं. तत्पूर्वी रात्री बीरलिंगेश्वर गायन संघ तसंच अमोघसिद्ध गायन संघाचं ढोलकीवादन झालं. यावेळी गावकऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. श्री कलमेश्वर यांच्या पालखी मिरवणुकीची मंदिरात सांगता करण्यात आली. यानिमित्त महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. असंख्य भक्तगणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी कलमेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रविकांत बगले, उपाध्यक्ष नागनाथ पाटील, सचिव उमेश पुजारी, खजिनदार नागनाथ खुने, सहसचिव अंबादास देवकते, रविकांत कापसे, देवस्थानचे विश्वस्त चंद्रकांत बाके, व्हन्नप्पा बिराजदार, सुरेश चव्हाण, विठ्ठल निंबर्गी, सिद्धराम स्वामी, बिरान्ना पुजारी, लक्ष्मण कोळी, राजकुमार न्हावी, राजकुमार अर्जुन, लक्ष्मण वाघमारे तसंच ग्रामपंचायतीचे माजी सदस्य धर्मराज बगले, नागनाथ बगले, नागनाथ राजुरे, यात्रा कमिटीचे पदाधिकारी शिवाजी नागनाथ राजुरे आदींची उपस्थिती होती. दरम्यान यात्रा कमिटीचे पदाधिकारी शिवाजी देवकते, लक्ष्मण राजुरे, सिद्धाराम दुर्गे, मंदिराचे पुजारी रमेश फुलारी आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.